माणसं म्हणतात आई, आई हा शब्द फक्त दोन अक्षराचा नाहीये. आ म्हणजे आबाळा एवढी आणि ई म्हणजे ईश्वरासारखी माया असलेली ती आई आहे. माणसाला एक वेळ आधुनिक जगात या समुद्राचा अंत लागेल, पण आईच्या मायेचा कोणालाही अंत लागलेला नाही. या आधुनिक जगात माणसाला पैशाच्या जोरावरती सगळी नाती विकत घेता येतात, पण आईची माया कुणाला विकत घेता आलेली नाही आणि ती इतकी स्वस्तही नाहीये. बाबासाहेब धन्य आहे ती माऊली.
आता लघवी करताना तसा पाय वर करून माझ्या तोंडावर मुत.
होय होय.
होय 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 म्हणतोस का रे?
नाही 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 नाही, अहो नाही नाही, अहो एवढं झालं ना बायको म्हणलं हो कारभारी, अहो 9 वाजत आल्या म्हणली तुम्ही ड्युटीवर जाताय का नाही, किती उशीर झोपलाय?
हे कुठलं सांगतोस तू? ना म्हणजे कशात सांगतो हे? सपना सपना सांगतो, सपना सांगतोस का?
मग तुम्ही काय म्हणताय?
बायकोचं कुकुळ बळकट नाही, ते कुत्र्याचं ऑपरेशन करायला नाही पाहिजे होतं. म्हणजे आईचा नालायक तुझ्या जोडदार कुठं आहे?
त्या अवलाद पगाराला तेवढी पुढं आहे.
कुठं आहे तो?
जोडवा आला बघा, आला बघा.
तू का आलाय?
इकडे इकडे सांगतो, इकडे सांगतो,
कळलं का?
ह्याला म्हणतोय, ह्याला म्हणतोय तू कवा आलाय?
इकडे सांगतो मी, इकडे ए, तू इकडे, तू का सांगतो मी तुला?
काय आव ह्याला म्हणतोय तू कवा आलाय?
होय,
माझ्या तोंडाला बघून सांगतो तू कवा आलाय?
ह्याला म्हणतोय तू कवा आलाय? माझ्या आधी कवा आलाय? ह्याला म्हणतोय. हा तुला म्हणतोय,
कुणाला मागत नाही तू ते तुझ्याचं आणि तुला तू का बालाच म्हणतोय?
अरे तुला म्हणतोय.
हा बरोबर आहे, मला म्हणलास ना. अहो तुमचा काहीतरी गैरसमज झालाय महाराज. तू कवाला मी त्याच्या पुढे आल्यामुळे तो मला म्हणतोय तू कवा आलायस, तुला नव.
तुला तुला नव्ह, तुला नव्ह, तू तर त्याच्या पुढची पायरी घातलीस, तू त्याच्या पुढची पायरी घातलीस आहे तू.
तुम्हाला नव तो अंड काय वाचतोयच लागा, बस की ग.
ए
काय तुम्हाला म्हणला नाही होतो, तो मला म्हणतो दा.
वेळेत यायचं, वेळेत का
थांबा थांबा, हो इकडे. काय झाले, काय झाले? अरे काय काय महाराज, काय अरे काय झाले?
सांगतो तुला, काय काय सांगतो तुला, काय झालं सांगतो मी.
हे
आता आठवण झाली, आता आठवण झाली का तुला?
I I I I ए अरे उतरू की अवलाद.
आता आठवण झाली का तुला?
मर्यादा गाडा घेऊन आलो.
मरे गाडा हात लावा की.
मरायचा गाडा हात लावा म्हणजे मी मराईवाला आहे का?
काय का
अरे
श्रावण महिना सुखात जाईल म्हणते, आखाड महिना दुखात जाईल म्हणते. हा थांबा हा थांबा.
श्रावण महिना,
मर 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 खावा
श्रावण महिना सुखात जाईल, आखाड महिना दुःखात जाईल.
तुमचं तुम्ही राहा, आठवणीने घेऊन बस जावा की तुमचं बसायचं सामान.
बस
काय अवघड आहे गड्या.
मग आपण इथं कामावर कशाला आहे?
मायका
त्यांना आणायला लावतोय.
ती नव
हा
सेवक,
दरबारमध्ये नेहमीप्रमाणे आधी कोण येत असतंय?
अरे मी येत असतो.
आधी आधी कोण येत असतं?
अरे तुम्ही येत असता.
आज तुम्ही आमच्या आधी का आलाय? दरबारचा नियम आहे. इकडे हे आवला आधी इकडे. सगळ्यांनी व्यवहार पाळला पाहिजे, शिस्त आहे दरबारची.
बरं ऐक.
बारंबाराची 20 वर्ष आधी कोण येतं?
हो बरोबर आहे, तुम्ही येता, ऐकून घे.
कोण येतं? आज तुम्ही का आला?
आलो. बरं मी सांगतो, आत्तापर्यंत तू कायद्याचं कधीच बोलला नाहीस.
मग
आत्तापर्यंत कायद्यात तू कधी बोलला? हा तुला कायदा शिकवला कुणी?
हे ना
तू तू जुना आहेस म्हणून कायदा त्याला शिकवतोस का?
तुला सांगू नको म्हणतो तू.
कायद्यानं बोलतोय तो, त्याला तू शिकवलंस का?
काल सांगत होता, काल तू म्हणला,
काय आर कुणी आई घातली? मी एक शब्द बोललोय का?
काल म्हणला नाहीस का आज असा बोल तू?
कोण? आणि मग तू काल बोललेलं मी सांगू का?
काय मी नाही बोललो नाही, काय आपण बोललोच नाही.
सांगू का? इकडे ही हे बोलायचं कर्तव्य आहे का?
नाही
काय बोलला?
हा महाराज, महाराज मला म्हणतोय ध्यानानं महाराज आल्यावर बघ, नुसतं महाराजांच्याकडे बघत जा.
हो काय?
मी म्हणलं काय झालं?
हा हा
महाराज आल्या आल्या बघ म्हणला, ज्योतिबावानी दिसतात का नाही म्हणला का नाही विचारा त्याला.
हा, इकडे तू, इकडे
महाराज, बऱ्याच काय चुकी झालं. देवाची उपमा आहे.
इकडे.
अहो देवाची उपमा तुम्हाला दिल्या देवाप्रमाणे.
अरे अरे या असं हे ज्योतिबा आहे, ज्योतिबा आहेत काही आहे का?
मग नाथ बाबा
आहे का?
नाथ बाबा ज्योतिबा.
नाथ बाबा म्हणतोय, ज्योतिबा म्हणतोय. आज नाथ बाबा ज्योतिबा आणि मसोबातला फरक कळत नाही.
हा
हा थांबा थांबा,
मसोबा. अरे इथे नालायक तुमच्या.
जाऊ द्या, मुळ्याला हात घाला.
काय म्हणतात
मूळ विषय आला, मूळ विषय आला, विषय विषय
मुळे जरा हात घालून उपडून याच्या हातात द्या.
मूळ विषय.
बाळानो?
बाळांना पाणी मागू देणार नाही. हा बाळा आहे का? बाळा आहे का? निभार झालाय बाळा आहे आम्ही. दम भरल.
बाळानू म्हणू नका, तुम्हाला धोका आहे तो.
हा नेटा काय?
आमच्या दरबारात लहानपणापासून तुम्ही काम करता,
होय,
होय,
मग तुम्हाला बाळानो म्हणू तर काय म्हणू?
अहो लहानपणी ते त्यावेळी होतं की हो.
आता लहान होतो, आता निबराट झालोय आम्ही. निबार आहे आता, निबार आहे.
निबराट झालीस? तुझा निबराटपणा काढीन.
तुम्हाला
शांत बस, मी काय म्हणतो ते ऐक.
काय म्हणताय? काय?
काय
आमची मुलं, मुलांच्यासाठी बाप काय करत असतो
तर काय करायचं केलंय की तुम्ही, आता काय करायचंय?
हा
म्हणजे?
मुलासाठी होय, बरोबर आहे,
हो काय त्यांच्यासाठी जे करायचं केलंयच की.
त्याने करतेच रे.
नाही,
अहो त्यांच्यासाठी करून करून गुडघ्यात काय राहिले सांगा की.
होय होय होय,
तसं म्हणत नाही, तसं म्हणत नाही मी. काम धंदा करून आम्ही गुडघं गुडघं ना गुडघं गेले की हो, काय करताय? हा
ऐकत जा की आलाय
मुलाला जन्म घातल्यापासून ते आत्तापर्यंत मुलांच्यासाठी मी काय केलं असेल?
मामा. शब्द बी ऐकत जा.
बर बर तू बोल.
त्या मुलासाठी ह्याने काय केलं असेल तोंडी सांगण्यापेक्षा पडद्याच्या मागे चला, तुम्हाला धावतो.
काय? हा
पडद्याच्या मागं नेऊन मला काय करतोयस तू? मला काय करतोयस पडद्याच्या मागं नेऊन? अरे काय करतोयस?
तुला काय लाज बीज आहे का नाही का?
तुमची लग्न झालीत?
कुणाची?
तुमची
मग ह्या फळाला येतो होय
म्हणजे
याग बी नाही, याग बी नाही.
लग्न झाल्यावर?
लग्न नाही
नाही, लग्न झाले ती, पण दुसऱ्या लग्नात आम्ही तांदूळ टाकाय गेल्यावर आमच्यावर तांदूळ पडले ते.
म्हणजे तुमची लग्न झाली नाही.
नाही नाही,
मग पत्नी सुख काय तुम्हाला माहित असणार आहे?
काय करायचं हो तुम्हाला जास्त आहे हो का काय?
बघा त्यांनी बरोबर जाणले.
नाही खरंच आहे ते, खरंच आहे.
काय महाराज काय म्हणले, पत्नी सुख तुम्हाला काय माहित असते. मदत करताय काय?
कसली पत्नी व्हायची मदत करू का मी? पत्नी व्हायची मदत करू का?
तसं नव तुमची वळकी पाळकी जास्त आहे, त्या एखादं कोण बाळ रांडाव का असं बघून देता काय म्हणतोय आम्ही?
बाळ रांडाव, मला रांडाव करा ना तुम्ही. काय
लगीन करून द्या हो.
तुम्ही लगीन करून देताय का म्हणतोय? अहो तुमच्या दरबारचे नोकर आहे आम्ही महाराज, असं का म्हणता? तुम्हाला वाटत नाही का आम्हाला ते असावं?
काय काय तुम्हाला असावं
तसलं हा तसलं प्रपंच मुलाबाळा असावं ते असं हो.
मुलं बाळ असावं, प्रपंच असावं.
बरंच वाटतंय, पण लग्नात माणसानं जमवाजमी कुणाची करायची?
कुणाची?
आ हे बरोबर आहे.
कुणा कुणाची जमाजमी करायची?
नाही, जमवा जमवी केलीच पाहिजे.
हा
आमची एक विनंती आहे,
बोल.
ह्यातले एक जमवून द्या की तुम्हाला कापड घेतो.
भाड खावा अवलाद आहे का मी? ह्यातली एक जमवून दे आणि मला तू कपडे घेणार आहेस? मला कपडे कमी आहेत का? होय रे, काय कपडे कमी आहे?
अरे कपड्याला काय, कपड्याला कमी रे नालायक. हा बघ
हा, एखादी विचारून लग्न करून द्या, काय बिघडतंय?
काहीतरी बोल नको.
उगा नाही तिला का
लग्न करून द्या. तू मदत करू नको.
बरोबर.
काय म्हणताय?
खोबा
खुबा का गुडघा म्हणतोय का? ना आलाय का काय?
हे पहा माझ्या काय दावा.
बघू दावा. हे पा, हे पा म्हटलं की
अरे बोलण्याची पद्धत आहे.
हाय होय. हा हा, काय म्हणताय?
अरे गप केला का? पाहिलं का
पाहिलं तुम्ही
कुणाचं? अहो कुणाचं?
सगळ्या गावाचं, सगळ्या गावाचं.
तुम्ही काय म्हणताय मला काय
अहो हे
अरे
कळना.
पहा, पाहिलं का?
अरे हे पहा, म्हणजे मी काय बोलतोय ते याच्यावर लक्ष ठेवा.
हा सांगा सांगा सांगा.
मी काय म्हणतोय ते. मला मुलं किती
आता तुम्ही किती काढले ते तुम्हाला माहित नाही. आम्हाला कसं विचारताय?
किती काढली म्हणतोस का?
तुमची मुलं तुम्हाला माहित नाही.
दरबारात तुम्ही कामाला आहात. हा त्याला
त्याचा नाला कुठवर ऐकून घ्यायचं तुझं? हा एक तरी शब्द सरळ बोलतो का रे?
बोलतोय का?
वशिलान भरते झाला बेट्या, वशिलान भरते झालात काय?
हा
मुलं आम्हाला विचारते ती.
काय बोललो तो? किती काढले ते काय माहित आहे का म्हणतो?
हे बोलण्याची पद्धत आहे का रे?
अरे किती काढायचे किती नाही काढायचे त्यांच्या नेटावर राहिलं.
हा
थांबा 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 थांबा, काय झालं?
त्याच्या नेटावर राहिलं का?
साहेब घाला तुमच्या इकडे.
माझी दोन मुलं आहेत ना, त्याला ताबडतोब दरबारमध्ये बोलावून घ्या.
का मुलाच नाही?
हा
हे नाला इकडे.
ती चटई तरी काढ रे.
महाराज काय म्हणते, त्यांच्या मुलासनी बोलवायचं आहे.
हा जावा बोलवाय म्हणावं.
बोलवून घेतो मुलासनी. बोलवतो की मी बोलवतो.
बरं बोलो बोलो.
ए सलीम, सलीम,
सलीम, सलीम मी कोण आहे, नाव कोणाचं घेतोय? सलीम म्हणजे कोण? ए कुणाला मारतोयस, कुणाला मारतोयस तू?
आईचा नालायक तुझ्या सलीम, सलीम ये म्हणावं, याकूब बोलवायला लागलाय. हा त्याला समजावून सांगतोय मी.
वा भाषा.
अरे महाराज कोण आहे तर सलीम कुणा पोराचं नाव घेतोयस?
अरे मुला ते माझ्या शेजारचं नाव मी घेतलंय, मुलांचं नाव मला काय माहित आहे?
ती शेजारचा डबऱ्यात घाल झाली म्हणून.
यांच्या मुलांचं नाव काय?
काय लेका बोलतोय आज? सर युवराज महाराज म्हण की तुला काय करायचं लेका?
मुलांचं नाव काय? युवराज महाराज. ओ युवराज महाराज, तू युवराज आहे,
काय रे? हा हा नक्की म्हणणार वाटतं तुला.
माझी मी सांगतो की. ओ युवराज महाराज, 192
कोण आहे रे? लंकाला घेऊन या म्हणा. का आलास?
महाराज सरकारने दरबाराकडे बोलवलंय.
म्हणजे बाबासाहेबांनी.
हा, तुम्ही बाबासाहेबाचा मुलगा आहे ना?
तुला शंका आहे काय?
दुसरं कोणाला बोलवलं म्हणजे ते आला माणूस म्हणजे शनी मारतेले आपणाला.
आवला दे आला खाऊन आला.
या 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 काय आईला घरच्या घर असंच आहे बघ.
काय रे,
हा बाबासाहेबांनी बोलवलंय.
मग तुम्ही मुलगा आहे का विचारतोय? दरबारमध्येच आहोत ना आपण.
होय होय, अहो लंका बी आली की
चल पुढे.
त्या आईचा नालायक तुझ्या.
ही लंका कोण?
नाही नाही, आम्ही श्रीलंकेला जाणार. तो तुम्हाला लंका म्हणला नाही तो, आम्ही श्रीलंकेला दोघ जण जाणार आहे.
कोण आहे लंका?
जाणार आहे हो आता.
अरे पण ती नावं तुमच्या तोंडात कशी आहेत?
कशी म्हणजे आम्ही माणसं नव्ह काय?
अरे पण हे तर काय, ती म्हणजे काय?
नाही तुम्हाला बोलवून आम्ही जाणार आहे हो,
अरे बेशक मला लंका म्हणतोस तू.
श्रीलंकेला जाणार आहे, तिकडं काम आहे आमचं, तिकडं आरोपी पकडल्यात आम्ही.
आम्ही जाणार आहे श्रीलंकेत. हा
अहो ते तुमच्या घरात बघायचं, इथं कशाला विषय काढायचा तो?
नाही आम्ही जाणार झालं.
अहो ती झाली मग आता काय तुम्हाला राग येण्यासारखं काय आहे?
अरे किती तुम्ही हलकट.
मुलं मुलं आले.
बरं काय तुमच्या डोक्याला काय पश्चाताप झालाय?
पश्चाताप
नव्हता पश्चाताप तुम्हाला काय झाला?
पश्चाताप
कोणता तर ताप झालाय ना?
बोलत असताना व्यवस्थित बोला.
ह्याला अकलीचा भाग नाही, हे काय बी म्हणतंय. ज्या आईला लंकाला घेऊन तोंड फोडून तुझं अरे किती डबरी पाडायची, किती मुळात सांग जा.
कशाला तोंडाला लागलाय रे? हा माझे मी सांगतो मला का बस. आपली मुलं आले, आपली मुलं आले ती. काय झालं, काय झालं? अहो काय
आपली मुलं
आपली म्हणजे तुमची
हे कधी बोंबलला? आपली म्हणजे सार्वजनिक आहेत का ते?
तुझ्या आईचा वळू तुझ्या आपले मुलं मुलं समाय काय ती
आपली मुलं म्हणतोयस?
नवा, आपली म्हणजे त्यांची
रे?
पोरं आले ती.
तुझ्या पाया पडू का?
काय
मार खाऊन मरायला लागलो लागा मी. हा तो बोलतोय जर मला रट बसत्यात. थांब मी त्याला विचारून येऊया. जायचा नालायक तुझ्या आता मध्ये बोललो ना तोंड फोडून टाकेन.
बोल.
तू बस ये बाबा. तू म्हण ए बस ये बाबा गप जा तिकडे.
मला म्हणतोय ना
राजमामा
पुढे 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 पुढे.
अहो थांबा त्यांना काय. हा थांबा.
कोण राजू मामा? राजू मामा कोण? राजू मामा कोण?
अहो तुम्हाला नव महाराज म्हणा, ती राजाराम म्हणलो, राजू मामा म्हणलो. त्यांना बेलो तुम्हाला बोललो यार.
व्यवस्थित बोल.
राव
नालायक माणसा, पोरं आली ती कटाळून जातील माघारी. मुलं आली ती की.
आलेत?
हा
हो हो,
वा,
काय झाले?
चालेल.
माझी मुलं
खरोखर खरंच पोरं आली ती, खरंच बाहेर थांबले ती, येऊन बाहेर थांबले ती. खोटं बोलतोय मी, लबाड बोलतोय.
आलेत काय? आतमध्ये पाठवून द्या.
या बाबा या या, तिकडे कळले आले आले जावा.
दोघांना बोलवले. जाऊ दे, जाऊ दे पोर.
रोशन रहे तुम्हारे दरबार की रौनक गुले बाग बाग, रोशन रहे तुम्हारे दरबार की रौनक गुले बाग बाग. दुआ करता हूँ पिताजी के लिए, बंदा हाजिर है खिदमत में आपके लिए.
धूम धडा धूम धडा, रावण का भोटा हनुमान ने फाड़ा, ये बीच में मेरा जोड़ीदार खड़ा, तूने क्या छेका उखाड़ा. थांबा थांबा, मला माहिती, मला एवढं येतंय, मला एवढं येतंय. बाबा थांबा, नाक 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 नाक.
नाक कानातला फरक,
अहो
नाक आणि कानातला फरक कळतो का?
ह्या तुमच्या घराच्या मारानं मी बिघडलोय, माझा पार्ट कोणीकडे गेला मलाच कळेना.
काय बडबडलास रे?
तुम्ही काय म्हणला?
अरे मी आल्यानंतर आनंदाच्या भरामध्ये दरबारी एक शेर गायला.
ती हिंदी होता काय?
हो,
अरे जायला हिंदी म्हणाय पाहिजे होती तुम्ही. हिंदी पण मला हिंदी चांगला शेर का तुम्ही.
काय बोलतोस?
क्या यार.
इर्शाद.
हा नाही मग हिंदी चांगला शेर का तुम्ही.
ईर्ष्यान काय म्हणतात?
काय झालं?
ईर्ष्यान
अरे सांग म्हणलं.
असं आहे काय? म्हणजे हिंदी ऐकायचंच आहे. ठीक आहे, 2च मिनिटं थांबा.
बोल बोल, त्याला सगळे
इकडे इकडे.
नालायक कुठे अडकावायचं ना? थांबा थांबा, काय झाले? काय कुठे आहे म्हणून ठेवायला लागला?
अरे मी तुझ्या हातात येणार होतो. तुम्हाला हिंदी शेर ऐकायचं आहे? ऐका सुनिए.
बोल की.
औरत देखकर मेरी जान चली जाती है, सुभान हगला सुभान हगला.
अरे वा,
पाठीवर हाकला.
मला म्हणा
सुभान अल्लाह, सुभान अल्लाह.
काय? हा हा तेच ते तुम्ही म्हणाय पाहिजे होतो, ते मला येत नाही ना.
हा,
औरत देखकर मेरी जान चली जाती है और जरा भी शक्ल हो तो मेरे को हगवान लगती है.
अरे वा,
बस.
जावा त्याच्या मागे, हगवान लागल्या मग. काय नालायक नालायक का, त्याला काय कळतंय?
अरे राहू दे गप रे.
तुझं जाळ शेर बसलं.
बाबासाहेबांच्या चरणी.
मुळा सर्वांची अरे नालाय का, फुलाच टाइम झालं की.
अरे लगा पोरं जाऊन बाजवळ बसले ती.
मग काय तर.
आला का फुलाचा टाइम झालं, शेवटचा अभंग म्हणूया.
होय लागा, होय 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 होय, लवकर.
हा. ए, चल, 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 ए.
आम्ही जातो.
एक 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 धाव, एक धाव, एक एक.
काय माणसं म्हणते ती या?
आम्ही जातो आमच्या गावा, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा.
पुंडलिकावर श्री ज्ञानदेव.
काय झालं? फुलं टाकले तू, फुलं टाकली.
काय केलं?
काय केलं? काय काय केलं? काय केलं? काय
हा, थांब, थांब. ए, अरे, इके, ए, अरे, इके, ए.
थांब, मला निवेदन जायचं आहे.
चल पुढे पुढे.
काय झालं? काय काय झालं?
काय काय केलंस? काय काय केलं?
कुणी? अहो काय थांबा, काय काय?
काय केलं?
अहो ऐका, अहो ऐका, थांबा मला.
काय केलं? काय केलं? आम्ही बाबासाहेबांचं दर्शन घेत असताना तुम्ही त्यांची फुलं टाकलीत, ते मेलेत.
काल आमच्या आज्याच वर्षाचा
रात्री आमच्या आज्यात वरी सरत आले, आम्ही घरबार असं भोवतालीच बसलो होतो.
अरे ते मेल्यानंतर तुम्ही केलं, बाबासाहेब जिवंत आहेत.
फोटो काढून बसलो.
मग तुम्ही तसं कसं बसला मग त्यांच्या?
अरे त्यांचा आशीर्वाद घेत होतो आम्ही.
थांबा थांबा थांबा, हे चुकीचं झालंय लगा.
अहो त्यांच्या पायात पडत होता वे.
अरे लगा अवघड आहे महाराजांना लगा.
दर्शन घेत होतो.
आणि आम्ही म्हणतोय फुलाचीच तारीख आहे, वरसरातच आहे.
होय.
असू द्या महाराज, टेन्शन घेऊ नका, चुकून झालंय. काल ते घरी आमच्या वरसरात झालेलं ते ध्यानात आले. टेन्शन घेऊ नका. जिवंत असताना फुलं टाकली वाईट वाटून घेऊ नका, कधी तर असं होणार आहे.
ते तुला टोपीची बटणं दाखवतोय, माझ्या तोंडा बटणं तू लागली आणि टोप्या फेकून मारतोय. फुलं आहेत का ती?
आणि टायमाला फुलं नाही माझं काय.
अरे तुझ्या आईचा नालायक, तुझ्या लाज वाटाय पाहिजे. हा ए तू गबास, तू गबास.
अरे गं बसायला का त्याला म्हणतो गं बस की.
बाबासाहेब, अहो त्यांचा गुन्हा नाही, त्यांचा दोष नाही, तुमचा लाडाचा दोष आहे.
मग मग
बघा
काय झालं आता?
तुम्ही लाड करताय ना त्यांचा, म्हणून आपल्या डोक्यावर बसायला लागले ते.
बघा, नाही ते बोलू नका.
काय नाही ते काय बोलले मी?
डोक्यावर हाय, डोक्यावर बसा म्हणते ते. हाय
मग
बसला.
नाही, बसा बसा बसा.
नाही बसा, आओ बसा तर.
काय काय बोलता?
अरे बसा बसा.
आता तेवढंच राहिले, बसा बसा.
हा डोक्यावर बसलास तू, पण गोट्या टाळूला थटलेला हो.
इथं नालायक तुझ्या, तुला अक्कल आहे का? ते थटून असं उसुशी करून देऊ का तुला?
हा उसुशी करून दे.
हा पण आता काय बोलण्याची पद्धत आहे काय काय? हा गावात काय बोलू, कशाला हटत आहे ती?
अरे हे हात धरला, बसा डोसक्यावर बसा म्हणल्यावर. बघ टाळू कशी आहे बघ.
नाही तुम्हाला का नाही आमचं अन्न खाऊन मस्ती आली,
हा हा
काय झाले?
काय झाले?
आमचं अन्न खाऊन तुम्हाला मस्ती आले,
नाही झालं असेल कदाचित तसं.
होय होय होय.
म्हणजे तुमचं अन्न खाऊन आम्हाला मस्ती आली काय तसं तर तसं.
मस्ती आली आहे तुम्हाला.
बरं मला सांगा, किती वर्ष झालं तुमचं अन्न खातोय आम्ही?
24-25 वर्ष झाले. अहो तुम्ही कामाला आहे आमच्यात.
25 वर्ष धरून चाला की हो, आहे का नाही?
अहो झाले हो. हो.
मग 25 वर्षात तुमचं अन्न खाऊन आम्हाला एवढी मस्ती आली.
हा
मग जन्मल्यापासून तुम्ही तुमच्या घरचंच खातायसा.
म्हणजे आम्हाला लय मस्ती आली का?
आम्ही म्हणलो का आम्ही म्हणले का तसं?
आम्हाला लय मस्ती आली, आम्हाला लय मस्ती आली का?
शिकवलं मला, हे
आम्हाला लय मस्ती आली, पुढे.
आम्ही नाही बोललो.
शिकवलं हे ना. हा कशाला मी म्हणत नव्हतो, मी म्हणत नव्हतो, मी कशाला म्हणला तुम्ही म्हणत होतो का मी?
हा? नालायक कुठला?
तुम्ही मला कशाला शिकवलं? मी म्हणत होतो का? मग
आईला का दरबारात खेळायचं
किती आगाऊपणा चालला आहे?
काय अवघड.
अरे दरबार आहे का काय?
मापात आहे, मापात आहे.
हा?
आम्ही काय बोललो?
ह्याचं तोंड जास्त सुटले.
मी काहीच बोललो नाही.
बघा मग झालं उगाच.
थांबा, अहो अहो थांबा थांबा. अहो मी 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 कुठं काय बोललोय?
तुला बरेच वेळा सांगितलं तोंड ताब्यात ठेवायचे.
अहो आम्ही काय बोलत कुठं काय कुठं काय
तू काय म्हणलं आता? काय म्हणलं काय? होय इथं बोल. काय म्हणलं बघा ते.
काय म्हणला?
युवराज महाराजांचे पैसे नाही तर काय कॅश कापाय म्हणतो.
काय तू हराम खोरा.
अरे उठव की, अरे उठ,
अरे
अरे अंगावर पडला तर उठव.
उठाव उठाव उठाव. हात धरून उठाव, हात
काय काय करायचं मग?
अरे उठव गेला का काय ना, उठा मग,
हात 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 धर.
होय होय कुठं त्याला त्याला काय झालं त्याला?
उठा की.
उठाव हो, बाजूला ये, उठाव.
नालाय काय जाऊन कसं बी अंगावर.
नालाय काय?
माझा पाय मोडतो का तू? माझा हात पाय मोडता का तुम्ही?
कुणाचं?
तुम्ही
आम्ही भिले हो, मी भ्या खाल्ले ते मारू नका म्हणून सांगा की मग.
अरे भ्या खाल्लायस, तिकडं पळ लांब, तिकडं वड्यात जा. माझ्या काय हा लाजा वाटा पाहिजे तुम्हाला.
अच्छा उठाव की. I I I
कसं वागायचं कसं नाही. माझा हातपाय मोडता तुम्ही?
I
हा मूर्खासारखं वागताय तुम्ही.
I.
लगा अंगावर पडला. पाय चोळ की, पाय चोळ,
अरे कुठे बसलास तू?
ही जागा कोणाची आहे?
पाय चोळायला लागलो तुमचा.
ही जागा कोणाची? जागा कोणाची आहे ती?
थांब थांब.
जागा कोणाची आहे? सिंहासनावर बसतोय का? सिंहासनावर बसतोय का रे?
पाय
सिंहासनावर
पाय चोळणार तू, पाय चोळ.
माझ्याकडे पळतोय तू. तुझ्या आईच्या नालायक तुझ्या.
अहो बाबा वरती या तुम्ही.
आम्ही भेली हो, भेली.
बाबा
तुमच्या पाया पडू का? त्याला मारू नका तुम्ही.
हा हाणायचं बंद करा, भेतय ती.
त्याच्या पाया
हरामखोरानो, तोंड ताब्यात ठेवा, कुणी मारणार नाही.
अहो ते भेत या,
अरे पण आपली तोंड ताब्यात ठेवा ना.
तोंड तांब्यात बसतेली का?
तांब्यात नव्हे.
इकडे इकडे माझ्याकडे ये, ये माझ्याकडे. तुम्हाला 100 सांगतो, त्याला मारू नका, त्याला मारू नका म्हणतोय मी. काय करावं मला काय कळणार?
बाबासाहेब,
हवालदार, तुम्हाला जरा लाज वाटाय पाहिजे.
कशा
बाबाला दम होऊ द्या.
बघा बाबासाहेबांची अवस्था बघा.
कशा
बघा तुमच्यामुळं.
बघा तुमच्या डोळ्याने बघा काय झालंय ते, काय झालंय बघा, बघा ना काय झालंय.
काय झाले? काय झाले? चुकून पडलो.
हा किती डोक्याला पश्चाताप करता रे.
मी म्हणतो काय झालं म्हणून उरबडवून घ्यायला लागलोय.
घाल की इकडे चल.
बोला बाबासाहेब, आज अचानक आम्हा दोघांनाही एकत्र बोलवण्याच्या पाठीमागचं कारण
माझ्या मनातील एक दुःखाची गाठ सोडायची आहे म्हणून यासाठी मी तुम्हाला बोलवलं.
म्हणजे?
बाळांनो, तुम्हाला लहानाच मोठं होताना मी पाहिलं. तुमच्यासाठी मी काय काय कष्ट केलं.
भावनेच्या भरी काय बोलताय?
काय बोल,
लेकर आता बारकी आहे का ती?
का
तुमच्यासाठी मी काय काय केलं, बारकी आहे ती मुलं ती.
काय बोललोय मी?
काय काय केलं म्हणजे तसं करावं पोरांनी.
बारके काय आता पाणी मागू देत नाही पोरग, त्याला म्हणताय मी काय काय केले.
अरे माझ्या बोलण्याचा भावार्थ तुम्हाला कळतोय का?
वार तुमच्या वाणीच आहे, करतायच ती.
गाबाश बाळानो, आणि
बाबासाहेब
तुमच्याजवळ मला एक दुःख बोलून दाखवायचं आहे.
बोला बाबासाहेब. बाबासाहेब, आज तुमच्या मनातलं जे काही दुःख असेल, मनामध्ये कोणत्याही प्रकारचा संकोच न आणता आमच्या समोर कथन करा. त्या दुःखाचं निवारण करणं माझं कर्तव्य आहे.
युवराज, फक्त हे विचारतोय मी, तुमची सावत्र आई आहे ना, ती तुमच्यावरती प्रेम कशा प्रकारे करते हे मला तुम्ही स्पष्ट सांगायचं आहे.
बाबासाहेब, आईची माया काय असते आम्ही कधी पाहिलं नव्हतं,
हा.
पण ज्यावेळी तुम्ही आमच्यासाठी आमचा सांभाळ करण्यासाठी ज्यावेळी आई आणली, त्यावेळी त्या माऊलीनं आपल्या बाहुपाशात आम्हाला घेतलं, अंगावरनी आमच्या मायेनं हात फिरवला, डोक्यावरनं मायेचा हात फिरवला, आमच्या मुखामध्ये दोन मायेनं घास घातले. त्यावेळी कळलं की आईची माया काय असते, आईच्या मायेची ताकद काय असते. फक्त आम्ही पुस्तकात वाचलं होतो आईची माया, पण त्या माऊलीच्या पदस्पर्शानं त्यावेळी आम्हाला कळलं की आईच्या मायेची ताकद. बाबासाहेब, माझी त्या परमेश्वराला विनंती आहे, जर माणसाला पुनर्रूपी जन्म मिळत असेल तर त्या माऊलीच्या पोटी पुन्हा एकदा आम्हाला जन्माला घालावं आणि त्या माऊलीच्या पवित्र पावलाची सेवा करण्याची पुन्हा एकदा त्या परमेश्वरानं आम्हाला संधी द्यावी. इतकी अथांग माया केली त्या माऊलीनं आमच्यावरती. जन्म देते आईनं सुद्धा एखाद्या मुलाची सेवा केली नसेल इतकी सेवा केली, तर हाताच्या फोडाप्रमाणे तिनं आमचा सांभाळ केला. या जगामध्ये कसं वावरायचं ज्ञान दिलं आणि तुमच्या छत्र छायेखाली या संपूर्ण जगाचा अनुभव घेतला.
धन्य ती माऊली. माणसं म्हणतात आई आई हा शब्द फक्त दोन अक्षराचा नाहीये. आ म्हणजे आबाळा एवढी आणि ई म्हणजे ईश्वरासारखी माया असलेली ती आई आहे. माणसाला एक वेळ आधुनिक जगात या समुद्राचा अंत लागेल, पण आईच्या मायेचा कोणालाही अंत लागलेला नाही. या आधुनिक जगात माणसाला पैशाच्या जोरावरती सगळी नाती विकत घेता येतात, पण आईची माया कुणाला विकत घेता आलेली नाही आणि ती इतकी स्वस्तही नाहीये. बाबासाहेब, धन्य ती माऊली.